Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
ग्रुप ग्रामपंचायत कोनच्या उपसरपंचपदी निकिता आदेश घरत यांची बिनविरोध निवड. ग्रुप ग्रामपंचायत कोणवर महाविकास आघाडीची सत्ता असून धनराज बडे यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यानंतर आज दिनांक 22 मे रोजीच्या उपसरपंच पदासाठी निकिता आदेश घरत यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पनवेल उरण महाविकास आघाडीचे अध्यक्ष माननीय आमदार बाळाराम पाटील, त्याचबरोबर मनोहर भोईर, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य तथा पुरोगामी संघटना जिल्हाध्यक्ष देवा पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य बाळकृष्ण पाटील, सरपंच अश्विनी शिसवे, तसेच ग्रामपंचायत सदस्य दीपक म्हात्रे, सदस्य ताईबाई बाळकृष्ण पाटील, सदस्य साहिल म्हात्रे, अंजनी पाटील, संजय जाधव, सविता म्हात्रे, अस्मिता गायकर आदींसह अनेक नागरिक उपस्थित होते. या सगळ्यांनी उपस्थित राहून त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला.
काय तरी दोन काय बोलतील.
सर्वांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला आज या उपसरपंच पदावर बसविल्याबद्दल सदस्य, सरपंच, ग्रामसेवक यांचं सर्वांचा आभार मानते आणि गावकऱ्यांचा.
खरं सांगायचं म्हणजे मला आज माझ्या एक डोळ्यामध्ये आज आनंद आहे आणि एक डोळ्यामध्ये दुःख आहे. आनंदाचं सांगायचं असं का माझं भाऊ आदेश घरत याची विशेष आज उपसरपंच झाले तर मला खूप आनंद झालेला आहे. आणि सर्व सरपंच, ग्रामसेवक आणि सर्व ग्रामपंचायत कमिटी यांनी सर्वांनी सहकार्य करून आज त्यांना मी उपसरपंच बसवलं तर मला खूप आनंद होत आहे. पण दुःखाचा असा विषय आहे काय, याच्या आता आम्ही राजकारण मी माझ्या आयुष्यात चालू केलेलं 2008ला. पहिली निवडणूक माझ्या मी हरलो, त्यानंतर आता तीन निवडणुकी जिंकून आलो आणि त्या त्या निवडणुकीच्या याच्यामध्ये राजकारण याच्यामध्ये खूप मी संघर्ष केला आणि आज इथपर्यंत आम्ही येऊन पोहोचलो. आता याच्यापुढे दुःखाचा विषय असा आहे का संघर्ष याच्यापुढे पुन्हा विरुद्ध करायचं आणि कोणासाठी करायचं हा दुःख आहे. आणि माझ्याकडून उपसरपंच निकिता आदेश घरत यांना खूप खूप शुभेच्छा.
या ठिकाणी कोण ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी आज महाविकास आघाडीच्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या वेळेस जो फॉर्म्युला ठरला होता त्यानुसार निकिता घरत यांची निवड झालेली आहे. मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि साऱ्या एकंदर राजकीय वावटळीमध्येही महाविकास आघाडीचे सदस्य या ठिकाणी आपल्या निर्णयावर ठाम राहिले आणि त्यांनी निकिता घरत यांना पूर्वनियोजनानुसार उपसरपंचपदी बसवलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
कोनगावच्या निकिता आदेश घरत यांच्या महाविकास आघाडीची माझ्या शिवसेना उबाठा पक्षाच्या उपसरपंचपदी आज त्यांची निवड झाली. सर्वानुमते एकमताने त्यांची निवड झाली, त्याबद्दल मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख या नात्याने त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय. खऱ्या अर्थानं महाविकास आघाडी या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये लढली, ती आजही खऱ्या अर्थानं एकत्र आहे आणि महाविकास आघाडीचा अस्तित्व यापुढे एकत्र राहण्याचा प्रत्येक नेत्याची मानसिकता आहे आणि म्हणून आज या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी मी उरणहून या ठिकाणी आलेलो आहे. शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस या तिन्ही पक्षांची महाविकास आघाडी आहे. भविष्यामध्ये आम्ही महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती आम्ही एकत्रित करून ज्या कार्यकर्त्यांनी आमच्यासाठी काम केलं त्या कार्यकर्त्यांना निवडून आणण्याचं आमचं कर्तव्य असणारे, आमची जबाबदारी असते. आणि म्हणून जीवनामध्ये आपण अनेक माणसाच्या आयुष्यामध्ये उलथापालथ होत असते, सुख येतं, दुःख येतं, पण सुख आले तर आपण आनंद राहतो, दुःख आलं तर आपण दुःख व्यक्त करत असतो. पण सुख दुःखाची पर्वा न करता ज्या पक्षांनी, ज्या संघटनेने, ज्या महाविकास आघाडीने मला मोठं केलं त्यांना न विसरता आपण धडाधडीनं महाविकास आघाडीचं काम सगळ्यांनी करायचं आहे. शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस हे तिन्ही पक्ष जर आपण बघितलं, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, हे जर आपण बघितलं ग्रामीण भागामध्ये किती जरी भाजपने तुणतुणे वाजवले तरी सुद्धा भाजपचा या उरण विधानसभेमध्ये एकही सुद्धा जिल्हा परिषद सदस्य निवडून येऊ शकत नाही आणि ती मानसिकता माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी ठेवावी एवढं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.